Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
भारतीय संविधान हे देशाचा आत्मा आहे. बाबासाहेब नदाफ. तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तारदाळ येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत असून त्यामध्ये प्रथमच महिलांनी सहभाग घेऊन सदर कार्यक्रम व्यवस्थित व चोख पार पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर धम्मभूमी माणगाव, तालुका हातकणंगले येथून भीमज्योत घेऊन तारदाळ गावचे भीमसैनिकांनी माणगाव ते तारदाळ भीमज्योत आणण्यात आली. प्रथम जावईवाडी येथे भीमज्योतीचं आगमन मोठ्या उत्साहात व फटाके आतषबाजी करून मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आलं व सर्वप्रथम भीमज्योतीला नमन करून पूजा करण्यात आली. तसेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे यांनी पुष्पहार घालून व पूजा नमन करण्यात आलं. तेथून भूमज्योती तेथून भीमज्योतीची संपूर्ण तारदाळ गावात रॅली काढण्यात आली व त्यानंतर भीमज्योतीचे आगमन समस्त बौद्ध समाज येथे होताच महिला वर्गाने व भीमसैनिकांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला व फटाके व आतषबाजीने भीमज्योतीचे मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आलं. तसेच बौद्ध समाजातील ज्येष्ठ नागरिक महिला श्रीमती एनवा मावशी व ग्रामपंचायत कामगार सफाई महिला मरियाताई व शीतल आवळे या तीन महिलांनी झेंडावंदन केलं व सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, याशीन मुजावर सर, प्रवीण पाटील, नितीन चौगुले, पत्रकार प्रमोद परीट, चंद्रकांत तांबवे शेटजी, नितीन खोचरे, पवन शिंदे, रणजित पवार, कदम सर, धोंडीराम कांबळे, भरमू कांबळे, नयन कांबळे, शशिकांत कांबळे, राजू कांबळे, मनोज कांबळे, सर्व भीमबंधू बौद्ध समाज मंदिर आपापले मनोगत व्यक्त केले व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य पवन शिंदे यांनी वाचनालयासाठी पुस्तके व कपाट प्रदान केलं व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आपापली मनोगते व्यक्त केली व सर्वांचे आभार प्रदर्शन मानून नयन कांबळे यांनी सांगता केली. त्यानंतर रात्री आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक तारदाळ येथे प्रसिद्ध व्याख्याते व राष्ट्रसेवा दलाचे राष्ट्रीय संघटक श्री बाबासाहेब नदाफ यांचे समाज प्रबोधनपर व्याख्यान देताना भारताचे संविधान हे आपल्या राष्ट्राचा आत्मा आहे असं म्हणाले. त्यानंतर मुलींनी भीमगीतावर लेझिम खेळत सादर केलं. सदर व्याख्यान कार्यक्रमास जिल्हा नियोजन समितीचे प्रसाद भाऊ खोबरे, याशीन मुजावर, पत्रकार प्रमोद परीट, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, मनीष कांबळे, कदम सर, जीवन माने, लोकहिरा न्यूजचे संपादक श्री गणपती शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. तसेच मंगळवारी दिनांक पंधरा एप्रिल रोजी रात्री आठ वाजलेपासून समाज प्रबोधन गायन पार्टी कोरोची यांचा भव्य भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून सर्व तारदाळमधील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन समस्त बौद्ध समाज यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. लोकहिरा न्यूजसाठी मार्तंड कांबळे, तारदाळ. आशिष निंबाळकर सर, श्री ऋतुराज उमाचे, श्री बाळासाहेब बडबडे यांच्या.